बालबालिका ह्या वर्षी चांगल्या मार्क्सने पास झाले, त्याचा आपण आपल्या हाताने इथे जाहीर सत्कार करावा. आम्ही त्यांच्यासाठी सर्टिफिकेट आणले, ते तुमच्या हाताने त्यांना देऊन त्यांचा इथे सन्मान करावा आणि त्यांच्या भविष्यात अजून मोठं कार्य त्यांच्या हाताने त्यांच्या अभ्यासामुळे व्हावं, अशी मी इथे आपल्याला विनंती करेन. तर मी काही बालकांचे इथे नाव घेईन. 92.10% असे भेटलेले आमचे सिद्धांत तायडे साहेब, तायडे साहेबांचे ते नातू आहेत आणि भरघोस असं त्यांनी आपला खेळ, आपलं क्रिकेट हे सर्व बघत बघत एवढं मोठं भरघोस असं यश प्राप्त झाले, तरी त्यांना आपण एक सर्टिफिकेट आणि गिफ्ट देऊन त्यांचा इथे सत्कार करावा असं मी आपल्याला विनंती करेन.
हे भाऊ.
सिद्धांत तायडे.
सिद्धांत, सिद्धांत.
जगाचा इतिहास हा विषय सर्वात मोठा इतिहास आहे. सम्राट 84,000 भगवानाचा इतिहास केला आहे. तर आज आमच्या सिद्धांतनी हिस्ट्रीमध्ये 100 आउट ऑफ 100 असे मार्क्स घेऊन श्रीनगरचा मान वाढवलेला आहे. तर तायडे साहेब यांना घोडा आता इथे धावणार आहे, घोडा तक जाने वाला है.
आपण या ठिकाणी सिद्धांतचं अभिनंदन सर्वांच्या वतीने करतो की अशाच प्रकारचे एक आपलं नाव या ठिकाणी रोशन करावं आणि खास करून तायडे साहेबांचा नातू, म्हणजे तायडे साहेबांचं देखील या ठिकाणी आपल्या श्रीनगरला फार मोठी सेवा झालेली आहे. या ठिकाणी बुद्ध धर्म असू दे किंवा आपले कार्यक्रम असू दे, त्याच्या माध्यमातून तायडे साहेबांनी जे काही काम केलं आणि त्याचं हे फळ आहे. तुम्हाला best of luck, thank you.
त्यामुळे सगळे इंजिनियर बाकी असं म्हणजे त्यांचा बांधा बघून तुम्हाला कळेल की हा मुलांना पुढे गेला, ते IAS IPS होऊ शकतात. तर मला असं मी त्यांनाही शुभेच्छा देतो. अरे बापरे, सायकल नाही सोडणार आहे म्हणजे आमचा सायकल घालणार आहे, काय हरकत नाही. Best of luck for.
Thank you, thank you.
Nitisha Hire.
Thank you.
Hire साहेब आमचे मेजर जनरल आहेत, त्यांची नात आलेली आहे आणि हिरे साहेब, नितिशा हिरे. आपल्या सानिध्यात पहिली पिढी होती, त्यानंतर दुसरी पिढी तुमच्या सानिध्यात आली, आता ही तिसरी पिढी तुमच्या मार्गदर्शनाखाली श्रीनगरचं नाव रोशन करणार आहे. आता उपस्थित आहे. परत तायडे साहेबांच्या घरातून सर्व पारितोषिक तायडे साहेबांच्या घरीच घेणार आहे. तायडे साहेब हे आमच्या येणाऱ्याचा आदर्श आहे. त्यांचं जे काही त्यांचं नॉलेज आहे ते एवढं अथांग आहे की आम्ही घ्यायसाठी नेहमीच पाहतो आणि आम्हाला नेहमीच ते ज्ञान देऊन इथं उपयोग करतात.
साहेबांनी खूप आपण ताबडतोब इथे भगवंताच्या समोर यावं म्हणून साहेबांचे ते या. या. डबल साहेब या. या ना तुम्ही. हा. उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना ते भरभरून त्याचं काम करून महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलं की मी हे करू शकतो. तशाचप्रमाणे त्यांचे विश्वासू आणि त्यांचा विश्वास संपादन करून आज मनोज शिंदे साहेब हे ठाणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख झाले. ते खूप मोठी पदवी त्यांना भेटलेली आहे आणि तेही आपल्या आपल्या कामामध्ये अहोरात्र वाहून घेतलेले. त्यांच्या डोळे आपण बघू शकता की किती दमलेले सकाळपासून.